Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे तवा अंडा मसाला. तर इथे मी सहा अंडी घेतलेली आहेत, बॉईल केलेली आहेत आणि कट केलेलं आहे. अंड्याचं कट असं पाहिजे परफेक्ट. आता आपण इथे लागणारी साहित्य तवा ठेवलेला आहे, तवा मसाला बनवायचा आहे. तर इथे एक चमचा तूप टाकलेला आहे, नाही एक चमचा तेल टाकायचं. तुम्ही तेलच टाकलं तरी पण चालेल, असं काही नाही, पण टेस्ट खूप छान येतो. आणि जसं हॉटेलमध्ये बनवतात अंडा तवा मसाला तसाच बनवायचा आहे. टेस्ट एक नंबर येतो. नक्की तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि पूर्णपणे रेसिपी बनवा, म्हणजे तुम्हाला कळेल आणि टेस्ट पण येणार, एक नंबर लागते. इथे आहे ना आपण काय करायचं आता, एक चमचा एक चमचा इथं लाल मिरची पावडर टाकायची, अर्धी चमचा हल्दी पावडर टाकायची आणि मिक्स करायचं. इथे मसाला आहे ना मिक्स केलेला आहे, हल्दी पावडर आणि लाल मिरची पावडर. इथे काय करायचं आपण अंडी टाकायची, अंड्यांना मस्तपैकी तव्यावर फ्राय करायची. अशा पद्धतीने. दोन मिनिटं आहे ना चांगली तुपात आणि तेलात फ्राय करून घेतलेली आहेत अंडी. ही बघा अशी झाली पाहिजे पूर्णपणे अंडी. त्यात मधला येलोवाला आहे ना तो निघाला नाही पाहिजे. परफेक्ट अशी फ्राय करून घ्यायची.
इथे आपण फ्राय केलेली आहेत अंडी. आता आपण या अंड्याला मसाला लागणारा मसाला काढून घ्यायचा. इथे आहे ना अंड्यासाठी आपण मसाला करायचा. इथे मिरच्या आहेत चार, दोन इंच अद्रक आहे, दहा ते पंधरा लसणीच्या कल्या आहेत, त्या आहे ना सालं काढलेली आहे. आणि इथे एवढी कोथिंबीर घ्यायची. आता हे मसाला आहे ना आपण मिक्सरला वाटून घ्यायचा. इथे मिक्सरला वाटण बघा वाटून घेतलेलं आहे. मिक्सरला आहे ना टोमॅटो दोन ते चार टोमॅटो कट केलेले आहेत. हे मिक्सरला त्या टोमॅटोची फेवरी बनवायची आहे. ह्याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नाही. मग अशी हिरवा मसाला केला त्याच्यामध्ये पण पाण्याची गरज नाही. हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. इथे टोमॅटोची फेवरी करून घेतलेली आहे. गॅसवर आहे ना कढई ठेवलेली आहे. हे तव्यात जरी बनवलं तरी खूप टेस्ट येतो आणि कढईमध्ये बनवलं तरी पण चालेल. पहिल्यांदा मी तवा घेतला, आता कढईमध्ये बनवते. इथे एक चमचा तेल टाकलेला आहे. तेल असं गरम झालं पाहिजे. दोन ते चार कांदा काप कापलेले आहेत इथं आणि छोटं छोटं कापायचं, कारण आपल्याला आहे ना हॉटेलसारखी अंडा तवा मसाला बनवायचा आहे, म्हणून कांदा जास्त घ्यायचा. तरी तर मी जास्त घेतले, चार कांदे घेतले. तेलावर गोल्डन करून घ्यायचं. चांगले तेलावर असं गोल्डन कलर करून घ्यायचं. इथे कांदा गोल्डन झालेला आहे पूर्णपणे बघा असा. तर इथे आपण मसाला टाकून घ्यायचा. चिकन असला अंडा असला तर धना पावडर आहे ना जास्त टाकायची, एक चमचा आहे. आणि हल्दी पावडर अर्धी चमचा आहे. ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, ही कलरची आहे, ही तिखट नसते, दोन चमचा आहे. तेलावर मसाला परतून घ्यायचा, सुके मसाले.
इथे आपण हिरवा वाटण वाटलेला तो टाकायचा. इथे टोमॅटोची प्युरी टाकायची. इथे काय करायचं, पाणी टाकायचं. पण नेहमी पाणी आहे ना कोमट करून घ्यायचं, तरी पण छान येते आणि टेस्ट पण खूप छान येतो. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगते की पाणी कोमट करायचं. इथे मी पाणी टाकते, अर्धा पेला टाकलेला आहे. मिक्स करून घ्यायचं. इथे अर्धी चमचा गरम मसाला आहे, अर्धी चमचा किंग मसाला आहे, किचन किंग मसाला, आणि अर्धी चमचा आगरी मसाला आहे. आणि इथे चवीनुसार मीठ टाकायचं. इथे मसाले पूर्ण झालेले आहेत. आता काय करायचं, एक उकली करायची छान अशी. इथे ढाकण लावून एक दोन मिनिटं छान अशी उकली करायची. इथे दोन मिनिटं झालेली आहे आणि छान अशी मसाल्याला उकली आलेली आहे. तर इथे काय करायचं, आता आपण जी अंडी आहे ना फ्राय केलेली आहे ती टाकायची. इथे कलर बघा सुरेख असा आलेला आहे मसाल्याला पूर्णपणे अंड्याच्या. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तरी पण छान आलेली आहे.
आता इथे अंडी ठेवलेली आहेत. आता एक मिनटं छान अशी उकली करायची मोठीशी. इथे दोन मिनटं झालेली आहेत. छान अशी बघा तवा अंडा मसाला झालेला आहे. इथे गॅस बंद करायचा, वरून कोथिंबीर टाकायची फ्रेश. इथे कोथिंबीर टाकलेली आहे. पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. आता प्लेटमध्ये काढून घ्यायची. तवा अंडा मसाला पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. तुम्ही भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा, एक नंबर इथं झालेली आहे आणि टेस्टी. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.